डॉक्टर बाबासाहेबांची जयंती ही संपूर्ण जगामध्ये आज साजरी होत आहे आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या विद्यालयामध्ये देखील आपण हा कार्यक्रम भव्य दिव्य अशा स्वरूपाचा संस्थेच्या आदेशानुसार, आपल्या प्रशासनाच्या आदेशानुसार आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राजीव गांधी इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक, माध्यमिक मुख्याध्यापक सन्माननीय शेडगे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सन्माननीय महाजन सर, कृपया व्यासपीठावरती आपण बसण्याची विनंती करावी. त्यांचं देखील मी सांस्कृतिक विभाग सन्माननीय खताते सर यांच्या वतीनं स्वागत करतो. आणि कार्यक्रम जो आपला आहे, या कार्यक्रमाला आपल्या शालेय समिती या शालेय समितीचे सर्वेसर्वा आणि संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय दिलीपदादा जगताप साहेब यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो, आताच माझे सहकारी माननीय श्री जी बी जाधव सर यांनी जी अध्यक्षांची निवड केलेली आहे त्याला मी सर्वानुमते अनुमोदन करतो.
आदरणीय ॲडव्होकेट मनोज दळवी साहेब, तसेच संस्थेचे चिटणीस सन्माननीय मांडरे सर, संस्थेचे चिटणीस सन्माननीय गांधी सर यांनी दीप प्रज्वलन करून आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय शिंदे साहेब यांनी देखील समई प्रज्वलित करावी अशी त्यांना विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय उर्गे सर, सन्माननीय मांडरे सर आणि सन्माननीय गांधी साहेब यांनी अगरबत्ती प्रज्वलित करून
अजून दोन आहेत, दोन दोन दोन.
वीरेंद्र दळवी साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय उर्गे सर यांनी संविधान पुस्तिकेला पुष्प अर्पण करून अभिवादन करावे अशी मी त्यांना विनंती करतो. यांना विनंती करतो की आपण विचारपीठावरती बसण्याची विनंती करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
विद्यार्थी माझे सहकारी यांनी देखील मला सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं. जय मंगलम. नत्थि मे सरणं अयं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे सरणं अयं, सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. साधु, साधु, साधु. धन्यवाद सर्वांना. सर्वांना धन्यवाद देतो. या गाथेचं पहिलं पंचसूत्र जे आहे, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी कोणत्याही प्राणी मात्राची हिंसा करणार नाही, मी अहिंसेची शपथ ग्रहण करतो, असा त्या वाक्याचा अर्थ आहे. त्यानंतर अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि या वाक्याचा अर्थ असा आहे, मी खोटं बोलणार नाही, मी चोरी करणार नाही. त्यानंतर तिसरा आहे शील, कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी तिसरा आहे मुसावादा वीरमणी, मी कोणत्याही प्रकारचं माझ्या हातून वाईट कृत्य करणार नाही याची मी शपथ ग्रहण करतो. आणि सर्वात अतिशय पंचशील शेवटचं आहे सुरामेरय मद्यपमादठाना. याचा अर्थ असा आहे की मी कोणत्याही मद्याचं सेवन करणार नाही. मी दारू, अफू, गांजा या अशा प्रकारची पाच शील संपूर्ण भारतवासियांच्या जीवनामध्ये अतिशय महत्वाची आहे.
त्यानंतर आपल्या संस्थेचे सरचिटणीस माननीय श्री विनोदभाई दळवी यांचे स्वागत आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक श्री हुलगे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी माननीय श्री शिंदे साहेब यांचे स्वागत प्रशालेचे मुख्याध्यापक श्री हुलगे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या संस्थेचे चिटणीस माननीय उपमुख्याध्यापक हुलुळे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. संस्थेचे चिटणीस माननीय श्री संतोषजी मांढरे साहेब यांचे स्वागत हुलुळे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री राकेशजी शिंदे साहेब यांचं स्वागत बैकर सर, पर्यवेक्षक बैकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कौस्तुभ दळवी यांचे स्वागत बैकर सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. शिक्षक मुख्याध्यापक गायकवाड सर यांचे स्वागत बैकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. राजीव गांधी इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक करावं अशी मी त्यांना विनंती करतो. शेडगे सरांचे स्वागत बैकर सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. ज्येष्ठ शिक्षक गोपाळकर सर यांचे स्वागत.
आचार्य सन्माननीय हुलगे सर यांचं स्वागत आपले सरचिटणीस विनोदजी दळवी साहेब यांनी करावं अशी मी विनंती करतो. प्रातिनिधिक स्वरूपात सर्वांच्या वतीनं तसेच पत्रकार बंधू सन्माननीय सरपरे साहेब यांचं स्वागत दिलीप सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण बसण्याची विनंती करावी. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय दिलीपदादा जगताप साहेब यांनी मिलिंद लोखंडे साहेब यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. दादा लोखंडे साहेबांना आपल्या मुख्याध्यापकांनी सांगितल्यानंतर आमच्या चार प्रकारच्या स्पर्धा आहेत.
तिकडे बसायचं ना आपण.
त्या चार प्रकारच्या.
स्पर्धेमध्ये सध्याचं संविधान जे आहे भारताचं, ही संविधान पुस्तिका 12 पुस्तिका त्यांनी आपल्या विद्यालयाला विद्यार्थ्यांच्या गुणगौरवासाठी दिलेली आहे. धन्यवाद.
जन्माने डंका त्रिभुवनी वाजला, भीमसूर्य जन्माने डंका त्रिभुवनी वाजला, रामजी भीमाईचा लेक जगी असा गाजला, रामजी भीमाईचा लेक जगी असा गाजला. मित्रांनो, ज्या काळात आपल्या या भारत देशामध्ये बहुजनांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात जाऊन शिकले आणि या मनुवाद्यांना दाखवून दिले की सूर्याच्या तेजापुढे अनेक तारे आणि ग्रहे फिके असतात, कारण त्यांचे जीवन हे सूर्यावरच असते. म्हणून आपण असे म्हणूयात, घडविला हो ज्यानं इतिहास ताजा, घडविला हो ज्यानं इतिहास ताजा, धन्य भीमा माझा बहुजनांचा राजा, धन्य भीमा माझा बहुजनांचा राजा. ज्ञान वेचुनी प्रबुद्ध हो मानवा, ज्ञान वेचुनी प्रबुद्ध हो मानवा, प्रज्ञाचा प्रकाश दाविला मार्ग हा नवा, प्रज्ञाचा प्रकाश दाविला मार्ग हा नवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून आपल्या या भारत देशाला सर्वात मोठी आणि बलाढ्य अशी राज्यघटना दिली. बाबासाहेबांनी लिहिलेल्या या राज्यघटनेमुळे देशातील प्रत्येक नागरिकांना फायदा झाला आहे. प्रत्येक जातीला आरक्षण देऊन विद्यार्थी, शेतकरी, महिला, समाज यांचा उद्धार करायचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच झाले आहे. राज्यघटनेतील कलम 340, 341, 342 नुसार SC, NT, OBC या सर्वांना आरक्षण दिले आहे. एवढेच नव्हे तर आज समाजात महिला देखील ताट मानेने रुबाबात वागत आहेत, हे केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. मित्रांनो, सिम्बॉल ऑफ the knowledge असणाऱ्या बाबासाहेबांच्या ग्रंथालयात 50,000 पेक्षा जास्त पुस्तके होती. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, शूद्रपूर्वी कोण होता, अशी अनेक पुस्तके बाबासाहेबांनी लिहिली. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. We always said, India is my country, all Indians are my brothers and sisters, I love my country. This is because of Doctor Babasaheb Ambedkar. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, ना होता ना होणार ऐसा नेता, ना होता ना होणार ऐसा नेता, ऐसा क्रांती सूर्य भीम जगी होता, ऐसा क्रांती सूर्य भीम जगी होता. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दोन शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सांगणार आहे, तुम्ही शांत चित्ताने ऐकाल अशी मी आशा बाळगते. नमस्कार, माझे नाव समृद्ध संतोष खराडे. मी आत्ता आठवी विभागात शिकत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांच्या आईची वृत्तपत्रे होती. संघर्ष करा हा गृहमंत्र दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपल्यासाठी सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृती आपल्या सगळ्यांना समजून येते.
स्वतंत्र बंधूचा स्वतंत्र समतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हवा वेगाने धावती, हवा वेगाने धावती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता, असा भीमाईंचा लेख होता. लाखातच नव्हे तर जगात एक होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रमेशजी दळवी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी माननीय मुख्याध्यापकांना विनंती करतो की उपाध्यक्षांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं अशी आहे. ही गोष्ट एका लाकूड तोड्या सोनबा येवले नावाच्या गृहस्थानं ऐकलं आणि तो तसाच पळत पळत घरी गेला आणि माठ पाण्यानं भरलेला घेऊन येईपर्यंत बाबासाहेबांची मोटार तिथून निघून गेलेली आहे. या प्रसंगावरती एक गीत या ठिकाणी सादर केलेलं आहे. त्यांनी त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणले मी. नव्हे माणस सारीच सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. नव्हे माणस सारीच सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. हे मोठ्या श्रद्धेने, हे मोठ्या श्रद्धेने आलो मी घेऊनी, हे घोट भर जाओ पिऊनी, हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जाओ पिऊनी, हे पाणी आणले मी. भर उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठांचा जिव्हारी तो झोंबला. भर उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठांचा जिव्हारी तो झोंबला. तो दाही दिशा पाही, तो दाही दिशा पाही, टकलावूनी, हे घोट भर जाओ पिऊनी, हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणले मी. जीव जीवात हा होता त्याच्या जोवर, पाणी घेऊन वाट पाहिली तोवर. जीव जीवात हा होता त्याच्या जोवर, पाणी घेऊन वाट पाहिली तोवर, तो प्राण सोडिला, तो प्राण सोडिला. बाबा म्हणून हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणले मी. सोनबा एलवे नावाच्या गृहस्थाच्या ज्या व्यथा आहेत ते या गीतामधून मांडलेल्या आहेत. पुष्पगुच्छ देऊन आणि बक्षीस देऊन तिचं कौतुक करताय, तिचं अभिनंदन करताय. मी सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो. धन्यवाद सांची. पुन्हा एकदा आपण जोरदार. नंतर तृतीय क्रमांक आहे दामिनी जयंत पाटील. प्रथम क्रमांक आहे खैरे श्रेयशी राजेश. आले का? आले ना? प्रथम क्रमांकाच्या या विद्यार्थिनीला वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. कुमारी खैरे श्रेयशी राजेश या विद्यार्थिनीला संविधान पुस्तिका, एक ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार करावा, तिला सन्मानित करावं, तिचं अभिवादन करावं, अभिनंदन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर द्वितीय क्रमांक आहे गीते स्नेहल गोविंद. तृतीय क्रमांक आहे वक्तृत्व स्पर्धेमध्ये कुमार कोळेकर कार्तिक पंडित या विद्यार्थ्यांना विनंती करतो. त्यानंतर एक ट्रॉफी आहे आणि प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं अशी मी त्यांना विनंती करतो. निबंध स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आहे कुमारी परिहार सोनू हंसाराम. नंतर तृतीय क्रमांक आहे राजे भोसले श्रुतिका चंद्रकांत, इयत्ता 8वी. नंतर तृतीय क्रमांक आहे दामिनी जयंत पाटील. प्रथम क्रमांक आहे खैरे श्रेयशी राजेश. आले का? आले ना? प्रथम क्रमांकाच्या या विद्यार्थिनीला वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. कुमारी खैरे श्रेयशी राजेश या विद्यार्थिनीला संविधान पुस्तिका, एक ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार करावा, तिला सन्मानित करावं, तिचं अभिवादन करावं, अभिनंदन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर द्वितीय क्रमांक आहे गीते स्नेहल गोविंद. तृतीय क्रमांक आहे वक्तृत्व स्पर्धेमध्ये कुमार कोळेकर कार्तिक पंडित या विद्यार्थ्यांना विनंती करतो. त्यानंतर एक ट्रॉफी आहे आणि प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं अशी मी त्यांना विनंती करतो. निबंध स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आहे कुमारी परिहार सोनू हंसाराम. नंतर तृतीय क्रमांक आहे राजे भोसले श्रुतिका चंद्रकांत, इयत्ता 8वी.
34व्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना पुनश्च अभिवादन करून 2 मिनिटात बोलतो. रात्री मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात तुम्ही आले.
आणि स्वप्न असं होतं की ते दोघेही आपण वरती गेलो, चित्रगुप्तासमोर उभं राहिलो. चित्रगुप्ताने विचारलं, कुठून आला? म्हटलं मंडणगडात. तू कुठून आला? म्हटलं मी पण मंडणगडचा. कधी कार्यक्रमात टाळी वाजवलीस? म्हटलं मी तर नेहमी वाजवतो, तुम्ही बघितले असेल. यांना विचारलं, म्हणजे नाही वाजवलीस, नाही वाजवलीस ना जाणार का तुझ्या स्वर्गात? हो, कार्यक्रमाला नेहमी टाळ्या वाजवाव्या जर स्वर्गात जायचं असेल तर, नाही तर नरकात जा. समजायला किंवा समजावून घेणारा बाबासाहेबांच्या हयातीनंतर आजपर्यंत एकही लायक माणूस झाला नाही ह्या देशात, हे असं माझं ठाम मत आहे. नाही, चांगलं येतो आवाज. पुन्हा बोलू, बाबासाहेबांनंतर बाबासाहेबांसारखा देशाला नेतृत्व देणारा, समाजाला मार्गदर्शन करणारा त्याही समाजात नाही आणि सगळ्या बहुजन समाजात नाही, एकही नेता झाला नाही आजच्या मितीत, असं माझं ठाम मत आहे. आणि याला कारण आमची समाज व्यवस्था आहे. आम्ही ह्याच्यातला कोण महात्मा फुले निर्माण करण्याचा गुरुजींनी प्रयत्नच नाही केला. तुम्ही अर्धे दोषी आहात. कोण जिजाऊ नाही निर्माण करू शकले, कोण रमाई नाही निर्माण करू शकलात तुम्ही. हा सगळा अर्धा दोष हा शिक्षकाकडे आणि शिक्षण व्यवस्थेकडे जातो, म्हणून बाबासाहेब निर्माण झाले नाहीत असं माझं मत आहे. बाबांनो, सगळे उन्हात बसलेत. तुम्हाला जर मला कधी बोलायचं दिलं, मी नेहमी सांगतो, अध्यक्ष करू नका हो, आम्हाला बोलायची लय सवय आहे. आणि शाहू फुले आंबेडकर तुकाराम महाराज संभाजी महाराज माझा विषय आहे, एक एक तास मी बोलू शकतो त्याच्यावर. आता 72 झाली, आवाज थोडा अप अँड डाऊन होईल, पण मी बोलू शकतो. आज बोलणार, पण एक पुन्हा सांगतो, तुमच्यात कोणीतरी रमाई जिजाऊ निर्माण करा, तुमच्यात कोणीतरी बाबासाहेब निर्माण व्हावेत, संभाजीराजे, महात्मा फुले, शाहू महाराज निर्माण व्हावेत, अशीच मी बाबासाहेबांच्या चरणी विनंती करतो. आणि बाबासाहेबांना साकडं घालतो देव माणूस समजून की बाबासाहेब 134 वर्षे झाली, आजही या समाजाला नेतृत्व मिळालेलं नाही. पुन्हा एकदा या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये शाहू फुले निर्माण करा आणि ह्या देशाची घटना वाचवण्यासाठी एक कणखर माणूस तुमच्यासारखा निर्माण करा, असं तुम्हाला साकडं घालतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल या माध्यमातून आपण घेत आहात. आपलं नशीब आहे की आपलं नावच बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं नाव दिले आहे. तर तुम्ही काय सांगाल आज कार्यक्रमाविषयी?
नाही, आज 134 ही जयंती आहे बाबासाहेबांची, त्या निमित्ताने माझ्या सर्व जनतेला शुभेच्छा. आणि सांगण्याचा विषय म्हणजे आमची ही संस्था ही आमच्या पूर्वजांनी किंवा आमच्या पहिल्या पिढीने बाबासाहेब या तालुक्यातले म्हणून त्यांच्या नावाने स्थापन केली. आणि तुम्हाला एक किस्सा माहिती नसेल, 1972 पर्यंतच्या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेबचं मूळ गाव हे महाडमध्ये आंबडवे दाखवत होते.
परंतु आमच्या इथल्या तत्कालीन नेत्यांनी, त्याच्यात ते काका गुजर असतील किंवा अर्जुनराव जगताप, सगळी जी पहिली जी मंडळी होती त्यांनी इतिहास मंडळाकडे जाऊन ते साक्षी पुरावे देऊन तो बदल करून घेतला. तेव्हा 72 नंतर बाबासाहेब आंबेडकर हे मंडणगड तालुक्याचे सुपुत्र होते याची नोंद झाली. नाही तर इतिहास पण कसा खोटा लिहिला जातो किंवा चुकीचा लिहिला जातो त्याचाही आम्ही बळी आहोत. आणि आमची पूर्वी 1964 साली संस्था सुरू झाली, मंडणगड तालुका विकास मंडळ. नंतर समकालीन लोकांनी एकत्र बसून शिक्षणाची व्यवस्था नव्हती, जिल्हा परिषदेच्या शाळा होत्या 7वी पर्यंत काही काही गावामध्ये, परंतु पुढचं माध्यमिक शिक्षण जे नव्हतं ते आमच्या पहिल्या पिढीने एकत्र येऊन 68ला पहिली 8वीची म्हणजे वर्ग खोलला. आणि आता हे एवढा मोठा प्रपंच, आज 4 हायस्कूल्स आहेत, एक इंग्लिश मीडियम हायस्कूल आहे, arts commerce science junior college आहे. आणि हा मोठा पसारा हे आमच्या मागच्या पिढीने किंवा आमच्या वाडवडिलांनी चालू केलेला आहे. आणि आम्ही प्रामाणिकपणे हे नाव देण्याचं कारण म्हणजे आम्ही तसं आता बोलू नये पण बोलतो, आपलं स्वभावच असा आहे की बोलायचंच आहे. संस्थापक सगळे मराठा होते तरी पण नाव बाबासाहेबांचं दिलं, कारण आम्हाला आमच्या म्हणजे आजोबा पंजोबापासून हे प्रेम आहे की हा पोर कुणाचा कोण पण आपल्या तालुक्यातला असून केवढा मोठा अभिमान आहे. आणि त्या अभिमानापोटी बाबासाहेबांचं नाव या हायस्कूलला दिलं आणि ती परंपरा आम्ही चालू आहे. आणि आमचं इथे बसलेले ह्या व्यासपीठावर असलेले सगळे हे शाहू फुले आंबेडकर या विचारांचे पाईक आहेत. आम्ही शिवरायांनाही मानतो, त्यांच्या शौर्यासाठी आम्ही लढायलाही तयार आहोत, पण बौद्धिकता जी आहे ती या तीन महामानवांकडनं मिळाली म्हणून आज महाराष्ट्र प्रगत आहे. पण दुर्दैवानं आमचा तो प्रगत महाराष्ट्र उद्या कसा राहील हे मात्र काही सांगता येणार नाही. बाबासाहेबांच्या संविधानाला धक्का लावण्याचं काम बऱ्याच ठिकाणी गुपचूपपणे चालू आहे, परंतु दुर्दैव असं की बाबासाहेबांनी घटना लिहिली त्या बाबासाहेब समाजाचे नेतेच त्यांच्या पंगतीला बसलेत, हे माझ्यासारख्या मराठ्याला खंत वाटते याची हे आवर्जून मी सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अनेक वर्ष आपल्या या शाळेमध्ये सुरू आहे, परंतु जे मोठ्या प्रमाणात या वर्षीची ही रूपरेषा आखली गेली त्या सर्व संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आणि केवळ बाबासाहेबांचे विचार आज खऱ्या अर्थाने प्रत्येक कुटुंबापर्यंत जाण्याची गरज आहे आणि त्यामध्ये आमच्या संस्थेचे जे आता अध्यक्ष आहेत भाईसाहेब जगताप, हे देखील बाबासाहेबांच्या गावाच्या जवळपास म्हणजे 2 किलोमीटरच्या अंतरावर त्यांचं गाव आहे आणि बाबासाहेबांच्या या नावाने असलेल्या शाळेमध्ये त्यांचे वडील सुरुवातीपासून म्हणजे अगदी 68 पासून याच्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्यामुळे त्यांना देखील या बाबासाहेबांच्या विचारांच्या बाबतीत फार म्हणजे सांगण्याची गरज नाही आणि त्यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
विनोद दळवी, सरचिटणीस, मंडणगड तालुका विकास मंडळ या संस्थेचा आहे. मुद्दाहून आजच्या या कार्यक्रमाला आम्ही हजर राहिलेलो आहे. मी 1992 पासून या संस्थेचं काम करतोय. आम्ही पाहिलंय की बाबासाहेबांची प्रेरणा ही आमच्या पूर्वजांनी पण घेतलेली होती आणि त्यांच्याकडून आम्ही घेतलेली आहे. आज 25-30 वर्ष आम्ही जे काही सेवाभावी कार्य करतोय त्याच्या मागे फक्त बाबासाहेबांचे विचारच आहेत आणि त्या विचाराचं संवर्धन आणि जोपासना करणं याच्यासाठी आमची संस्था बांधील आहे. आम्ही त्याप्रमाणेच कार्य करत राहू. समाजाचं जितका प्रगती करता येईल, त्यांच्या विचाराची, बाबासाहेबांच्या विचाराची प्रगती करता येईल, त्याच्यासाठी आमची धडपड नेहमीच असते आणि असणार आहे. जय हिंद.